नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या जपानी संकल्पनेवर बोलणार आहोत, वाबी साबी.
हम्म.
असं कधी होतं का आपल्याबरोबर? म्हणजे आपल्यात किंवा आपल्या आजूबाजूच्या वस्तूंमध्ये काहीतरी कमी आहे, काहीतरी अपूर्ण आहे असं वाटत राहतं?
अगदी अगदी नेहमीच वाटतं. आणि नेमकं याच अपूर्णतेत सौंदर्य शोधण्याची जी कला आहे ना, ती म्हणजे वाबी साबी.
इंटरेस्टिंग. आज आपण वाबी साबी, अपूर्णतेतील सौंदर्य यातील काही महत्त्वाच्या विचारांवर जरा सविस्तर बोलूया.
ओके.
आपला उद्देश फक्त ही संकल्पना समजून घेणं नाहीये, तर आमती आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात कशी उपयोगी पडू शकते हे बघणं आहे.
उत्तम. तर मग सुरुवात करूया. वाबी साबी म्हणजे नेमकं काय आहे? ही फक्त एक अम, काय म्हणतात त्याला, आकर्षक जपानी टर्म आहे की काही खोल अर्थ आहे यात?
नाही नाही, ही फक्त टर्म नाहीये, ही एक जीवनदृष्टी आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
म्हणजे लेखिका बेथ केम्प्टन म्हणतात तसं, Wabi Sabi teaches us to find beauty in the imperfect, the impermanent and the incomplete. Okay, म्हणजे अपूर्ण, क्षणभंगूर.
आणि जे पूर्ण नाहीये त्यातलं सौंदर्य ओळखायला शिकवणारी कला.
हं. हं.
हे काय करतं की आपल्याला सतत परफेक्ट असण्याचा जो दबाव असतो ना, त्यातून थोडं मोकळं करतं.
हं. हे ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण खरं सांगायचं तर आजच्या जगात हे जरा अवघड नाही का वाटत? म्हणजे जिथे सगळीकडे परफेक्शनचा आग्रह असतो, तिथे हे अपूर्णतेचं सौंदर्य स्वीकारणं कसं जमायचं?
बरोबर. हम्म.
आपण तर सतत स्वतःला सुधारत असतो ना.
अगदी. हाच तर कळीचा मुद्दा आहे. वाबीसाबी असं नाही म्हणत की सुधारू नका, पण तो जो सततचा असमाधान आहे ना, स्वतःला कमी लेखणं, त्याला वाबीसाबी आव्हान देतं.
हं. हं.
चुका होतात, डाग पडतात, वय वाढतं, या तर नैसर्गिक गोष्टी आहेत.
हो. हं.
त्या लपवण्याऐवजी त्या आपल्या अनुभवाचा भाग आहेत हे मानणं, यातच एक वेगळं सौंदर्य आहे असं वाबीसाबी सांगतं.
हं. आपण ज्यावर बोलतोय त्यात एक विचार आलाय की perfection is a mirage, a concept designed to keep us chasing endlessly.
हम्म.
म्हणजे परिपूर्णता हे एक मृगजळ आहे, ते आपल्याला फक्त धावत ठेवतं.
बरोबर, अगदी बरोबर. काय होतं की आपण अनेकदा, विशेषतः सोशल मीडियामुळे म्हणा किंवा इतर दबावांमुळे, एका काल्पनिक आदर्श जीवनाच्या मागे लागतो.
हं.
परफेक्ट दिसणं, परफेक्ट घर, परफेक्ट नोकरी, सगळं परफेक्ट हवं.
हो.
पण हे परफेक्ट म्हणजे काय हे कोण ठरवतं? वाबी साबी आपल्याला आठवण करून देतं की हे आदर्श बदलणारे आहेत आणि अनेकदा पोकळसुद्धा.
खरंय.
आणि या धावपळीत आपण आत्ता जसे आहोत ते स्वीकारायलाच विसरतो. तो प्रश्न महत्वाचा आहे. मी जसा आहे तसं असणं मला चालतं का, ह्याचं उत्तर शोधायला हवं.
अगदी. आणि याच विचाराला धरून दुसरा मुद्दा येतो, हळू जगण्याची शक्ती. म्हणजे सतत पुढच्या गोष्टीमागे न धावता वर्तमानात थांबायला शिकणं. हे कसं करायचं आजकाल? जग तर इतकं वेगवान आहे.
खरंय, जग वेगवान आहे, पण वाबीसाबी म्हणजे जगापासून तुटून जाणं नव्हे, तर आपल्या रोजच्या कामातच छोटे छोटे सजग क्षण शोधणं.
ओके.
जसं त्या पुस्तकात म्हटलंय, तुमचं आयुष्य इथेच आहे, या कपात, या क्षणात.
हम्म.
म्हणजे चहा पिताना फक्त चहावर लक्ष देणं, कामातून दोन मिनिटं काढून खिडकीबाहेर बघणं, कुणी बोलत असेल तर त्यांचं बोलणं खरंच ऐकणं.
हम्म.
हे जे थांबणं आहे ना, ते आपल्याला जास्त ऊर्जा देतं, स्पष्टता देतं. जो अर्थ कुठेतरी हरवलाय असं वाटतं तो परत सापडायला मदत करतं.
हम्म. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे स्वीकृती, त्यातून मिळणारी शांतता. म्हटलं आहे की the moment we accept what is, we create space for peace. पण स्वीकृती म्हणजे सगळं सोडून देणं का? म्हणजे प्रयत्नच करायचे नाहीत?
नाही नाही, हा महत्वाचा फरक आहे. वाबीसाबीमधली स्वीकृती म्हणजे हार मानणं नाही.
अच्छा.
तर परिस्थिती जशी आहे तिचं वास्तव बघणं, ते स्वीकारणं, आपल्या कंट्रोलमध्ये असो वा नसो. अनेकदा आपला सगळा त्रास जे आहे ते नाकारण्यातून येतो.
बरोबर.
एकदा आपण वास्तव स्वीकारलं की मग ते बदलण्यासाठी किंवा त्याच्यासोबत कसं जगायचं यासाठी योग्य कृती करायला आपण मोकळे होतो. ती मानसिक शांतता मिळते. दोष लपवण्याचा किंवा सतत बदलण्याचा अट्टहास सुटला ते शांतता येते.
हम्म. आणि याच स्वीकृतीच्या कल्पनेला जोडून ती जपानमधली किन्सुगी कला येते, बरोबर?
बरोबर.
ती फुटलेली भांडी सोन्याने जोडायची पद्धत.
अगदी बरोबर. किन्सुगी हे वाबी-साबीचं एक मूर्त स्वरूप आहे असं म्हणूया.
ओके.
फुटलेलं भांडण आपण काय करतो? टाकून देतो किंवा कुठेतरी कोपऱ्यात ठेवतो.
हां. हो.
पण जपानमध्ये कारागीर काय करतात, ते सोनं किंवा चांदी वापरून ते जोडतात आणि मग ते भांडं फक्त पुन्हा वापरण्यायोग्य नाही होत.
<laughs> तर ते अजून सुंदर दिसतं त्या सोन्याच्या रेषेमुळे.
अगदी. ती तुटलेली जागाच त्या भांड्याच्या इतिहासाचा आणि सौंदर्याचा एक महत्वाचा भाग बनते.
वा, मग हे आपल्या आयुष्याला कसं जोडायचं? आपण तर आपल्या चुका, अपयश, दुःख हे सगळं लपवतो सहसा.
किन्सुगी हेच सांगतं. आपले जे तुटलेले अनुभव आहेत, चुका, वेदना, दुःख, ते आपल्या व्यक्तिमत्वाचा भाग आहेत. त्यांना लपवण्याऐवजी स्वीकारलं तर तेच आपल्या लवचिकतेचं, आपल्या वाढीचं प्रतीक बनू शकतं.
हम्म.
ती कल्पना मी पूर्ण आहे कारण मी तुटलोय, ही खूप खोल आहे. आपले व्रण, आपल्या जखमा आपली कहाणी सांगतात, आपल्याला इतरांपेक्षा वेगळं बनवतात.
हे सगळं ऐकायला खूप प्रेरणादायी वाटतंय, पण रोजच्या जगण्यात आणण्यासाठी काही सोपे मार्ग?
हो, नक्कीच. अ, काही साधे मार्ग आहेत. पहिलं म्हणजे रोज अगदी काही क्षण, पाच मिनिटं का होईना, जाणीवपूर्वक थांबा. फोन बाजूला ठेवा, शांत बसा किंवा फक्त श्वासावर लक्ष द्या.
ओके.
दुसरं, लिहा थोडं. मनात काय चाललंय, तुमच्या कोणत्या अपूर्ण वाटणाऱ्या गोष्टीत तुम्हाला काही सौंदर्य किंवा काही शिकायला मिळालं का, हे लिहा.
हम्म.
आणि तिसरं, एखादी जुनी, थोडी मोडखळीस आलेली पण तुमच्यासाठी महत्वाची वस्तू जतन करा. ती तुम्हाला आठवण करून देईल की प्रत्येक गोष्ट चकचकीत नसली तरी तिचं मूल्य असतं.
थोडक्यात सांगायचं तर वाबी साबी आपल्याला सतत अजून चांगलं, अजून परफेक्ट होण्याच्या शर्यतीतून थोडं बाजूला करतं आणि मी जसा आहे, जशी आहे, तसा पुरेसा आहे हे स्वीकारायला शिकवतं.
अगदी.
यातच खरं समाधान आहे असं म्हणायला हरकत नाही. हे स्वतःवर प्रेम करण्याचं, जगाकडे अधिक करुणेनं बघण्याचा एक निमंत्रणच आहे.
बरोबर.
म्हणून पुढच्या वेळी जेव्हा स्वतःला कमी लेखाल किंवा भूतकाळाबद्दल उगाच अपराधी वाटेल, तेव्हा क्षणभर थांबा.
आणि वाबीसाबीची आठवण काढा, जे तुम्हाला सांगतं की तुम्ही जसे आहात, तुमच्या सगळ्या अपूर्णतांसकट सुंदर आहात, मौल्यवान आहात. कदाचित अपूर्ण असणं हेच खरं पूर्णत्व असेल. विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
साठी चांगल्या विचारांची शिदोरी घेऊया. त्यासाठी Anjanisut या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.